हॅलो, हाय, Chav Nashikchi या चॅनलमध्ये सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे सोयाबीनची भाजी छान छान. तर आता recipe बघूया आपण. कढई तापून ठेवली आहे, तेल तापलं, लसूण पण टाकलं आहे, जिरं वगैरे मस्त आपण टाकतोय. आता मोहरी टाकते. बघू शकता तुम्ही आजची फोडणी कशी तयार होते आपली झणझणीत मस्त सोयाबीनची भाजी बनवायची आज आपल्याला मस्त थोडी अशी रश्श्याची वगैरे, मिडियम रस्सा धरायचा आहे, खूप नाही धरायचा आहे आपल्याला. तर आजची भाजी तुम्ही बघू शकता. आज हे कांद्याचे असे छान मी उभे काप केलेले, कांद्याचे उभे काप कमी म्हणजे कापून असे मस्त बारीक पीस करून त्याच्यात मीठ वगैरे टाकले. हे परतवायचं काम आता माझं चाललेलं आहे मस्त अगदी छान, बघू शकता तुम्ही. आता पीस बघा आपले कसे बारीक बारीक तयार होतील त्याच्यामध्ये. बघा मस्त कांदा परतला, हिंग हळद मस्त छान टाकून घेतोय आपण. लाल तिखट घरातलंच टाकते मी, लाल तिखट पण आहे ना शक्यतो घरातलं वापरत चला, बाहेरचं वगैरे असं टाकण्यापेक्षा मटेरियल चांगलं असलं की घरातला पण मसाला वगैरे छान लागतो. थोडाफार टाकू शकतो आपण चवीपुरतं, असं नवीन काही असलं तर. आता मी पण थोडंसं टाकणारच आहे, तुम्ही बघशाल. पण लाल तिखट शक्यतो घरातच आहे, वरच्या वर काय वाटत नाही बाकीच्या मसाल्याला. आता हा टोमॅटो आहे, हा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे मस्त परतून वगैरे असं छान. आणि मी सोयाबीन आहे ना अगोदरच पाण्यात उकळत वगैरे अशी ठेवली होती, मस्त धुवून वगैरे अशी पीस केलेले मी तिचे सोयाबीनचे. आता बघा टोमॅटोचा कांद्याचा रंग किती सुंदर दिसतोय बघा. गॅस फुल केलेला आहे मी आता. आणि आता आपण आहे ना सोयाबीनचे मस्त कट केलेले पीस त्याच्यात टाकणार आहे बघा. सोयाबीनची भाजी सगळ्यांना आवडते, सगळ्यांना म्हणजे सोयाबीनची भाजी बघितली की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आपण सोयाबीन आहे ना शक्यतो खिचडी भातात वगैरे असे मस्त सोयाबीनचे आयटम कितीतरी खूप आयटम आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता ते काही सांगत नाही मी, आपली भाजी आपण बघूया पुढची. आता ही भाजी ना मस्त मी परत सोयाबीन टाकून अशी परतवलेली आहे अशी सुंदर. आणि ना थोडंसं पाणी टाकते मी, कारण तुम्हाला माहिती आहे मसाला एक जीव व्हायला आपण आहे ना पाच मिनटासाठी तरी पाणी टाकून असं झाकण ठेवून अशी छान वाफ काढून घेत असतो. म्हणजे मसाला आहे ना सगळ्या भाज्यांमध्ये ना असा एक जीव होतो, शिजून जातो, भिनून जातो. आता ही धना पावडर आहे, छोटंसं एक पॅकेट आहे माझ्याकडे, छोटं एक पाच रुपयात असं वगैरे येतं ते पॅकेटच. थोडंसं धना पावडर आपण टाकूया, तेवढी भरपूर होऊन जाते. मोठे पॅकेट मी फोडत नाही, कारण आहे ना याला जाळं वगैरे लागून जातं कधी कधी. हा मसाला पण टाकला आहे मी, पास्ता मसाला वगैरे तुम्ही बघितला असेल याच्यामध्ये. आता पास्ता मसाला पण टाकून असं छान मस्त. आता हे काय आहे, हे आपलं दही, पांढरं शुभ्र आणि आंबट चिंबट दही.
आता भाजीला अशी टेस्ट येणार आहे ना खूप सुंदर. त्याच्यावर अशी मस्त हिरवीगार बारीक कोथिंबीर कापून टाकलेली आहे बघा बरं. म्हणजे ना मटेरियल सगळं असलं तरच भाजी बनवत चला, नाही तर मग भाजीला काही मजा नसते. कसं तरी करायचं म्हणून करतो खातो, असं नाही करायचं. असं मस्त मटेरियल वगैरे मस्त चमचमीत असलं की भाजी पण थोडीशी करायची, पण मग खायला पण छान लागते अशी मस्त. आता या दह्यामुळे ना भाजीला अशी सुंदर टेस्ट आली आहे. आपला मसाला पण गेला आहे, धना पावडर आहे. तुम्हाला तर पाहिले आता तुम्ही काय काय आपल्या भाजीमध्ये. तर अशी भाजी ना आमच्या सगळ्या ताई आता बनवतील, सगळ्यांना खायला देतील. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत आहे ना भेटत राहणार आहे. तोपर्यंत आहे ना आपल्या रेसिपी तुम्ही ब बघत चला, मला कमेंट करून सांगत चला आणि मला सपोर्ट करताय खूप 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 मी सगळ्यांचे आभार. आणि खूप छान मला सपोर्ट केल्यामुळं अशाच नवीन नवीन रेसिपी येत राहतील. आणि आता असं तुम्हाला बाय बाय म्हणा वाटत नाही, खूप बोला वाटते, पण चला आता वेळ झालेली आहे. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.